दत्तजयंती सप्ताह काळात ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी हा ग्रंथ वाचावा. ग्रंथ कोणता, त्याचे नियम कोणते? हा ग्रंथ वाचल्यामुळे गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळेल, तसंच तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र आणि सप्तशती गुरुचरित्र हे दोन ग्रंथ आहेत. या जो ग्रंथ तुम्हाला वाचणं शक्य होईल तो ग्रंथ तुम्ही वाचला तरीही चालतं. सेवेला तुम्ही अगोदर सुरुवात करू शकता. मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर ते होऊन जाऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. तुम्ही 1, 3, 5, 7 या क्रमाने पारायण करू शकता. पारायणाला तुम्ही अगोदर सुरुवात केली तरीही चालेल. हे दोन ग्रंथ तुम्हाला धार्मिक पुस्तकांच्या दुकानात किंवा केंद्रात मिळतील. पारायण हे नेहमी विषम संख्येतच करावं. नियम: ब्रह्मचर्य पाळावी, परान्न वर्ज्य, कांदा लसूण वर्ज्य करावा, मांसाहार वर्ज्य करावा. वेळात वेळ काढून दत्त महाराजांची सेवा आवर्जून करा. वणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.